तर नमस्कार मंडळी, भोर तालुक्यामध्ये काळभैरवनाथ यात्रेनिमित्त किंजवळ या ठिकाणी भव्य दिव्य असं मैदान, एक आदत एक दुसरा बैल असं मैदान भरवण्यात आलं. त्या मैदानामध्ये अनेक बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक चालक या ठिकाणी आले. तर आमच्याबरोबर असे एक बैलगाडा मालक आहेत. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव स्वप्नील बोबडे आहे.
हां.
आम्ही राजापूरचे रहिवासी आहे.
हां.
तर आपला हा सोन्या म्हणून बैल आहे.
हां.
सोन्या आणि गाणा घरची गाडी पळते आपली मुंबईला.
हां, मुंबईला.
चालूला हा दोन्ही गांधी पळतो पब्लिकनं.
हां.
आणि चालूला आपली 4 गुलाल आहेत मुंबईला.
चार गुलाल आहेत. कुठं कुठं केले होते?
आत्ता नवीन घेतलाय बैल, 2.5 लाख रुपयाला घेतलाय, नाशिकवरून मागवलेला आहे.
हां. हां. हां.
आणि घरचीच गाडी पळाली. आत्ता एक 2 दिवस झालं गाठावरती आलेला.
हां.
आज पळालो, टाकाटाकी थोडी झाले, कडेने गाडी होती आपली.
हां. हां. हां.
ठीक आहे, नेक्स्ट टाईम.
तर चांगली ही गाडी 13व्या गटात चांगली पळाली, खरोखर चांगली पळाली, फार सुंदर पळाली. आणि एकंदरीत आजचं नियोजन आणि कसं काय केलं?
नियोजन हे सगळे आमचे मित्र करतात.
हां.
म्हणजे असं एक कोण नाही की नाही का की स्वतः कोण असं कोण नाही, सगळे मिळून नियोजन करतात.
हां. हां. हां.
आणि जास्त नियोजन म्हणजे तसं मकरंद शेठ मांढरे आमचे दाजी, जास्त सहकार्य त्यांचं असतं.
हां. दाजी. हां. आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? आजचं मैदान कसं झालं किंवा एकंदरीत काय सांगाल?
मैदान अतिशय सुंदर आहे, चालू आहे, चांगलं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे केंजळगावचं, चांगलं मैदान आहे.
हां. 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 वैभव गायकवाड आहेत आपले मित्र. तर दादा, तुमचा आज पायरा होता, काय एकंदरीत सांगाल तुम्ही तुमच्या बैलाबद्दल माहिती काय सांगाल?
आपला खोंड आगारचाच आहे.
हां.
आज केंजळ किकवी केंजळ ठिकाणी मैदान होतं.
हां.
13व्या गटात आपली गाडी होती न एक नंबर फाटीत.
हां.
घासाघाशीत आपली गाडी थोडीफार कमी पडली.
हां.
नेक्स्ट टाईम आपण चांगली तयारी करू.
नेक्स्ट टाइम. एकंदरीत काय सांगाल, किती मैदानं पळवली त्याच्या आधी?
आत्ता आपल्या खोंडाची दोन दुसरं मैदान आहे.
हां.
पहिल्या वेळेस बी तसंच झालं, घाशा घाशीत गाडी पडली.
हां, घासाघाशीत झाले. हां. आणखीन काय सांगाल, तुमचा एकंदरीत अनुभव काय सांगाल या मैदानाबद्दल किंवा बैलगाडी क्षेत्राबद्दल?
या क्षेत्रात कष्ट आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे.
हां. आपल्याला पडद्यापुढे यश दिसतं, पडद्यामागचे जे कष्ट असतात त्याबद्दल काय सांगाल एकंदरीत? नियोजन किंवा पैरा हे जुळवणं किंवा हे सर्व जुळवून आणणं आणि गाडी पळवणं मैदानात, आम्ही बघतो गाडी पळताना बघतो, त्याच्या पाठच्या पडद्यामागचा काय असतो विषय?
गाडी मैदानात डायरेक्ट पळत नाही, त्याला आधी वासरांची बैलांची फेरे घ्यायला लागतात आठवड्यातून एकदा तरी.
हां. हां.
त्याशिवाय म्हणजे मैदानात डायरेक्ट येऊन नंबर येतो असं नाही, त्याला आधी बी भरपूर कष्ट घ्यायला लागतात.
हां. हां.
त्यांचं सकाळच्या बारी चालवायचं, संध्याकाळी चालवायचा सराव.
हां.
रतीब बी तसा द्यायला लागतो. खाण्यापिणे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात.
हां. तर एकंदरीत आता तुमचा यांच्या मुंबईकरांबरोबर तुमचा आज पायरा झाला, ह्याच्या पुढचा सुद्धा पायरा त्यांच्याबरोबर होणार आहे.
हां, म्हणजे आपले घरचेच आहेत मकरंद शेठ मांढरे, अमृत इंगुळकर.
हां हां हां. तर दादा, आपण सुद्धा गाडीबरोबर आहात, आपण काय सांगाल गाडीबद्दल, काय सांगाल? ही गाडी आज पळाली या मैदानामध्ये.
गाडीचं नियोजन अचानक झालं.
हां
अचानक नियोजन झालं म्हणजे मुंबईला बैल होता आपला.
हां
मुंबईवरून बैल आल्याच्या नंतर अचानक नियोजन केलं.
हां
अचानक नियोजन करून देखील गाडी एक नंबर पळाली.
हां
गाडी गटाला कडनी लागली, परंतु आम्ही म्हणलं कडनी लागू किंवा मधून लागू, लागल त्या ठिकाणी गाडी हाणली पाहिजे म्हणून गाडी कडनी हाणली, गाडी सुंदर पळाली.
हां, बरोबर आहे. हां. तरी दादा आपल्याबरोबर आमच्याबरोबर एकंदरीत काय सांगाल, आपल्याला जो जोश येतो, आनंद येतो बैलगाडा क्षेत्रामध्ये जेवढा मिळतो त्याबद्दल काय सांगाल?
बैलगाडी क्षेत्रामधला आनंद सांगायचं म्हणलं तर तो आनंदाला अंतच नाही, आलं का लक्षात?
हां हां
कारण की बैलगाडी क्षेत्र एक असं क्षेत्र आहे, एक शेतकऱ्याचं ते हाडाचं क्षेत्र आहे, आलं का लक्षात?
हां, हाडाचं येतो.
पहिला बैल असतो बिनजोडसाठी आणि आता बैल घाटावरती आल्याला 2 दिवस झाले आणि चांगल्या पद्धतीने बैलांनी प्रतिसाद दिला, चांगल्या पद्धतीने बैल पळाला.
हां हां हां.
आणि ह्याच्यापेक्षा
त्याच्या आधी कोणाकोणाच्या गळ्यात पळाला होता पहिला याच्या?
बैल ह्याच्या अगोदर आपला गाणा म्हणून एक आहे, गाणावर पळतो मुंबईला, त्याचे 4 गोल आलेत.
हां हां हां
त्याच्या अगोदर एक शिकरा म्हणून आहे, म्हणजे इतर पायऱ्यांमध्ये भरपूर वेळा बैल पळाला मुंबईमध्ये. परत राणा म्हणून एक आपला मुंबईलाच असतो, त्याच्यावरती पळाला आहे. परत आपला महत्वाचं म्हणजे इथं गावाकडं आपला वय झालंय बैलाचं, नांद्या म्हणून बैल आहे.
हां हां, नंद्या.
हां, बैलाने महत्वाचं म्हणजे बंदीमध्ये गावला बैल, बंदीमध्ये एवढा बैल पळाला की त्याला मापच नाही.
हां हां
आणि अजूनही बैल चांगल्या चांगल्यांना काम पडतोय.
हां हां
आत्ताही बैल लेटेस्टमध्ये तुमचं गटबीट पास करतोय. आजही बैल पळाला, गाडी अंगावर आली थोडी जरा, त्यामुळे जरा थोडं टाकाटाकीत झालं.
हां. नाही, थोडं होतंच मागं पुढे ते होणारच, बैलगाडी क्षेत्र आहे त्याच्यावर होणारच.
ते एवढं तेवढं चालतं, नाराज होऊन जुळत नाही, बैलगाडी क्षेत्र आहे.
हां.
अजून त्याहून परतच्या मैदानामध्ये आपण अजून चांगली तयारी करू, अजून चांगला पायरा करू.
तर मला काय सांगाल, आपला घाटावरचा शर्यत आणि मुंबईची बिनजोड याच्यामध्ये काय फरक एकंदरीत काय सांगाल? बैलाचा पळ.
महत्वाचं म्हणजे गाठावरचं कसं होतं, गाठावरती 3 फेरं पळाल्यानंतर जी मजा असते ही बिनजोडला नाही.
हां हां
बिनजोडला काही एक फेरा पळला झालं, परंतु मुंबईला बिनजोडला पब्लिकनी पळणं म्हणजे एक नंबरचंच काम आहे.
हां हां, पब्लिकनी खूप मोठी गोष्ट आहे ती.
आणि बैल आपला पब्लिकनीच पळतो मुंबईमध्ये.
हां. तर दादा तुम्ही काय सांगाल एकंदरीत?
मी तसं या बैलगाडी क्षेत्रात नौकाच आहे.
हां
फक्त बैलगाडी क्षेत्रात बैलाच्या शर्यती बघून बघूनच मला हा नाद लागलेला आहे.
हां. तुम्ही काय करता, व्यवसाय काय?
मी मी एका कंपनीमध्ये कामाला आहे, पण बैलांचं नाद आहे, जिथे मैदान असेल तिथे मी जातो, सुट्टी वगैरे काढून जातो.
हां हां. तर धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.